जत शहरातील गजबजलेले ठिकाण असलेल्या विजापूर गुहागर या महामार्गावरील सोलनकर चौकात भरदिवसा एका तरुणावर हल्ला करून खून करण्यात आला. ही घटना दुपारी 12च्या सुमारास घडली. मयत व्यक्तीचे नाव अविनाश बाळू कांबळे, वय 30 वर्ष आहे. खून झाल्या झाल्या बातमी जत शहर व परिसरात वाऱ्यासारखी पसरली. हा खून कौटुंबिक वादातून झाले असल्याची चर्चा जत शहरात सुरू आहे. मारेकरी हा मयत तरुणाचा जवळचा नातेवाईक असून तलवारीने डोक्यात हल्ला करून खून केल्यानंतर तो लगेच पसार झाला आहे. दिवसा ढवळ्या भर दुपारी झालेल्या खुनाच्या घटनेमुळे जत शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. खुनाच्या घटनेची माहिती संपूर्ण तालुकाभर वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे घटनास्थळी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. सोलनकर चौकातील घटनास्थळी तातडीने पोलीस फौजफाटा उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी भेट दिली. या खुनाचे गूढ अद्याप स्पष्ट झाले नसले तरी घटना कौटुंबिक वादातूनच घडली असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण शहरात जत तालुक्यात एकच खळबळ माजली आहे.
हो, पोलीस नाही साहेब. वर कधी तलवारी काढते, पैसा काढते.